कधी कधी सुचतच नाही, मन एकदम रिकामे होते, शांत होते. अंधातरी लटकणाऱ्या त्रिशंकूची स्थिती, खाली नाही नि वर पण नाही. काय हरवले शोधावे म्हटलं तर मनाच्या काळोखात काही दिसत नाही. अंधार दाटतो एकदम सगळीकडून, मनाची कोसळ सुरू होते. इंग्रजी सिनेमातील जगाच्या अंताची स्थिती, फक्त जीव खाऊन जीव वाचवायचा. मनाचा अंत तसाच असावा की जगाच्या अंतासारखा. तसंही आप मरे जग डुबा, ज्या जाणीवा संवेदना जगाशी जोडतात त्याचाच अंत झाला तर आपल्या दृष्टीने जग बुडलेच की. काळ्या कुट्ट अंधारातल्या मनाने बाजूचा उजेड पण काळ्या ढगासारखे वाटतो. कशाचे सुख दुःख वाटणाऱ्या जाणीवेपलीकडे उभे असतो आपण आणि जगाचा वाहता ओघ खोटा प्रवाह असल्यासारखा समोरून वाहत जात असतो. कुठल्या तरी कार्टून आणि ॲनिमेशनचा गेमचा भाग असल्यासारखा एकदम खरे खोटे, स्वप्न सत्य यातील सीमारेषा धुरकट होते. कसे वाटत असेल पूर्णपणे त्या काळोखीमध्ये हरवणे? एक प्रकारचे जिवंत मरणच असेल का? क्वचित कधी त्या काळ्या मनाची सावली निद्रेला पळवून अवकाश व्यापून टाकते. काळ्या डोहाच्या काठावर पाय सोडून काळ्या जाळात डोकावणारा मनाचा औदुंबर होतो. चक्क मग भय इथले संपत नाही, पण या भयाचीही एक ओढ लागते. भयपट बघताना नाही का आपण एकाच वेळी घाबरून डोळ्यांवर हात झाकून घेतो, पण फटीतून बघण्याचा मोह आवरत नाही. किंवा उंच जाणाऱ्या रोलर कोस्टर राईडमध्ये ओरडता का होईना बसतोच. तसेही काहीसे वाचलो अशी भावना. केमिकल लोचा आहे सगळा. उंच इमारतींच्या गच्चीवर गेल्यावर उडी मारून सगळ्याचा अंत करून सगळे व्याप ताप शांत करावेत असा चुकार विचार भस्कन येतो आणि जातो. नैराश्य असते हे निसर्ग गाणे गाणाऱ्या बालकवींच्या अखेरच्या काळातील कवितेतील काही गोष्टी. उदासीनता कोठून येते, काय पाहिजे कळत नाही. मुक्या मनाचे मुके बोल हे घरे पाडती पण हृदयाला या त्या तीव्र वेदनांचे एकांत तिथे भेटला. गंगाधर गाडगीळ यांच्या कथेतील नवीन लग्न झालेल्या सुंदर बायकोच्या मनात काळ्या डोहात गगन गरगरताना हतबलपणे पाहणारा नवरा असेच नैराश्य दाखवून गेला. आजूबाजूला आपण आत्महत्या ऐकतो, तो जो एक क्षण आपण थांबवतो तो त्यांनी झेलला आणि हरवले काळाच्या ओघात. आत्महत्या बालकवींनी केली, साने गुरुजींनी केली, गुरुदत्तांनी केली. संवेदनशील मनाचे हे जीव जीवनाची कुरूपता सोसू शकले नाहीत. त्यांच्या मनातील सुंदर आयुष्याच्या कल्पनेची वास्तवातील काळीकुट्ट बाजू त्यांना जीवनातून उठवून गेली. आपल्या आयुष्याच्या देखण्या स्वप्नांना भंगून तुकडे होताना बघण्याऐवजी त्यांनी मरण पत्कारले. कदाचित ती स्वप्न तशीच ठेवण्याची ती किंमत देणे त्यांना परवडले.
घेऊन गेले त्यांना स्वतःबरोबरच. तसेही ती स्वप्ने पेलण्याची, पोसण्याची, सत्यात उतरवण्याची कुवत नव्हतीच इथल्या सामान्य उथळ क्रूर जगाकडे. बरे झाले नेली त्यांनी त्यांच्यासोबत, विटंबना तरी झाली नाही त्यांची. सध्याच्या काळात तर संवेदनशीलता असणे गुन्हा आहे. या ट्रोलिंगच्या जमान्यात रोजचे मरण जगावे लागत असते. त्यातून छोटे मोठे, तरुण, म्हातारे कोणीच सुटले नाही. स्त्रिया तर जास्तच भरडतात. ट्रोलर्स कदाचित जगण्यात आलेले वैफल्य अनोळखी लोकांवर ओकत बसतात. आपणही होतोच उदास कधीतरी या निर्जीव, स्वार्थी, फक्त मोबाईलमय जगात. स्मशान वैराग्य तर येतेच, जीवनाचा फोलपणा जाणवतो. जन पळभर म्हणतील हाय हाय हे क्रूरतेने जाणवते. आता पळभर पण म्हणत नाहीत. नात्यांचा व्यवहारातील कोरडेपणा. आई वडील जिवंत असताना स्वतःच्या इच्छेने पोरकी झालेली मुले, आमच्या गावाकडे अशा पोरक्या मुलांना परदेशी पण आले म्हणतात. आता खरेच तसे परदेशात जाऊन येते, मग का करायची एवढी यातायात? मृत्यू शांत सखा वाटतो, ओढ वाटते त्याची. पण काही काळ ही स्थिती टिकते म्हणूनच बरे आहे. परत जीवनाची गती खेचून घेते. आकाशातील ढग, पावसाचे पाणी, पक्ष्याचे किलबिल, बाळाचे निरागस डोळे जागेवर आणतात. विसरणे हा सुंदर उशाप जगाच्या भेसूर वृक्ष भयान चेहऱ्याचे थोडा काळ बदल दिसलेले रूप मनाच्या तळात टाकून देतो. पण ही काळी जाणीव असावीच, त्यामुळेच जीवनाच्या शुभ्रपणाची तीव्रता कळते. तसेच मृत्यू आहे म्हणूनच जीवनाची महती आहे आणि जीवनाला, ह्या आयुष्याला सुंदरता आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर देखील करा, भाग्यवंत ठराल. आपण जर भगवान श्रीकृष्ण यांचं संपूर्ण जीवन प्रवास पाहिला किंवा आपण जर त्याचं सूक्ष्म अवलोकन केलं तर आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल, ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचं हास्य. कोणत्याही परिस्थितीमध्ये श्रीकृष्ण नेहमी हसतमुख असते. हे हास्य आहे स्थित प्रज्ञतेचं, कोणत्याही परिस्थितीत स्वतःला स्थिर ठेवण्याचं, अविचल ठेवणे, शांत ठेवणे. आपल्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या बऱ्याच वाईट घटना let go करू शकतो का? आपण त्या घटनांना मध्ये किती काळ स्वतःला अडकून ठेवतो? उदाहरण जर घ्यायचं झालं तर एखादी व्यक्ती आपल्या मनाप्रमाणे वागली नाही, ऑफिसमध्ये बॉस, सहकारी किंवा कामाचं प्रेशर असेल तर त्यासोबत आपण नीट बॉन्डिंग झालं नाही, कोणी आपल्यासोबत वाईट वागले किंवा इत्यादी गोष्टी आपल्यासोबत घडतात.
त्यात आपण स्वतःला बराच काळ अडकून ठेवतो. अशा घटनांना स्वतःमध्ये अडकवल्यामुळे आपली जी मूळ ऊर्जा आहे ती डिस्टर्ब होते. ती ऊर्जा ज्या ठिकाणी लागणे आवश्यक होती तिथे ती पूर्ण स्वरूपात लागू शकत नाही. त्यामुळे आपल्याला अभिप्रेत असणारे जे रिझल्ट्स असतात ते आपल्याला मिळत नाही. सगळ्यात पहिला नियम जर कोणता असेल तर तो गोष्टींना let go करण्याचा. आपल्यामध्ये ज्या गोष्टी असतात त्या बऱ्याच वेळेपासून पडलेल्या असतात, त्या आपण साफ करून नवीन गोष्टी जीवनात त्याशिवाय येणार नाहीत. कोणीतरी बऱ्याच काळापूर्वी आपल्याशी वाईट वागलेले असते, तीच घटना आपल्या मनाने तीव्रतेने पकडलेली असते. आपलं मन त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी सतत धडपडत असतो. आपल्या आतमध्ये ती खदखद सतत असते आणि त्यामुळे आपणच आपल्या जीवनात अनेक समस्यांना नकळत का होईना पण आमंत्रण देत असतो. तर अशा ज्या गोष्टी असतात त्या जागच्या जागी सोडून द्यायला शिका. बऱ्याच गोष्टी आयुष्यात अशा असतात ज्या त्या आपण सोडायला पाहिजे, नाहीतर आपल्याला त्या गोष्टींचा फक्त आणि फक्त मनस्ताप आणि त्रासच होत असतो. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामींचे आशीर्वाद सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. आणि महाराजांचे नामस्मरण करा. महाराजांचे नामस्मरण जर तुम्ही केले तर तुम्हाला या जगात कोणीही दुखावू शकणार नाही, दुःखी ठेवू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ.